नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, महाराष्ट्रात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा वारा वाहू लागलाय. या निवडणुका यंदाच्या वर्षाच्या अखेरीस किंवा पुढील वर्षाच्या सुरुवातीला होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे सत्ताधारी महायुती आणि विरोधी महाविकास आघाडी या दोन्ही गटांनी आपापल्या तयारीला वेग दिलाय. राजकीय समीकरण जुळण्याचा प्रयत्न जोरात सुरू आहे. अशातच नाशिक येथे झालेल्या भाजपाच्या महत्त्वपूर्ण बैठकीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक मोठं वक्तव्य केलंय. यामुळे महायुतीतील सहकारी पक्ष असलेले एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस यांचं मात्र टेन्शन वाढलं. बरोबरच फडणवीस यांनी नाशिकमधील बैठकीनंतर माध्यमाशी बोलताना स्पष्ट केलंय की जिथे शक्य असेल तिथेच आम्ही महायुतीच्या रूपाने निवडणुका लढवू. या वक्तव्यातून त्यांनी महायुतीच्या जागा वाटपाबाबत एक प्रकारे संकेत दिले. त्यामुळे त्यांनी पुढे सांगितले की आम्ही स्थानिक पातळीवरील सकारात्मक परिस्थितीचा आढावा घेत आहोत. जिथे गठबंधन शक्य आहे तिथे आम्ही महायुतीतील एक म्हणून एकत्र येऊ. आम्ही बूथ पातळीवरही रचना केल्या आहेत. मागील निवडणुकीतील निकाल आणि सध्याची परिस्थितीचा सखोल अभ्यासही करत आहोत, असंही फडणवीस यांनी म्हटलंय. फडणवीस यांनी उत्तर महाराष्ट्राच्या परिस्थितीचा आढावा घेतल्याचंही त्यांनी सांगितलं. मागील निवडणुकीत आम्हाला चांगलं यश मिळालं होतं आणि यावेळीही आम्हाला मोठं यश मिळण्याची अपेक्षा आहे, असं त्यांनी ठामपणे नमूद केलंय. महायुतीतील जागा वाटपाचा प्रश्न हा सध्या सर्वात मोठा पैज आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकत्र लढलेली महायुती आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीतही एकत्र राहणार की नाही याबाबत संभ्रम निर्माण झालाय. भाजपाने आपला जनाधार अधिक मजबूत केला असून स्थानिक पातळीवरही स्वतंत्रपणे लढण्याची त्यांची तयारी दिसते. फडणवीस यांनी कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास वाढताना सांगितलं की आम्ही कार्यकर्त्यांशी चर्चा केली आहे आणि त्यांना पुढे जाण्याचा प्रोत्साहनही दिला. कोणत्याही परिस्थितीत आमच्या कार्यकर्त्यांवर अन्याय होऊ देणार नाही. याचा अर्थ असा आहे की जिथे भाजपाचा कार्यकर्ता सक्षम असेल तिथे पक्ष स्वबळावर लढण्याचं प्राधान्य देतं. आणि त्याचबरोबर दरम्यान शिंदे गटाचे मंत्री गुलाबराव पाटील यांनी भाजपावर निशाणा साधला होता. त्यांनी आरोप केला होता की भाजप एकीकडे गठबंधनाची भाषा करते आणि दुसरीकडे स्वबळावर लढण्याची तयारी. या वक्तव्यातून महायुतीतील अंतर्गत तणाव स्पष्ट होतो. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत जागा वाटपावरून तिन्ही पक्षामध्ये संभ्रम निर्माण झालाय आणि त्याचबरोबर स्पर्धाही चालू आहे. अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षांना वर्चस्व राखण्याचं आहे, तर भाजपाला आपला विस्तार वाढवायचा आहे. फडणवीस यांच्या शक्य असेल तिथे या वक्तव्यामुळे शिंदे आणि अजित पवार यांच्या समोर मोठं आव्हान निर्माण झालंय.
या घडामोडीमुळे महायुतीच्या भवितव्याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निवडणुकीमध्ये गठबंधन होणार की स्वबळावर लढणार हे पाहणंही उत्सुकतेचं ठरणार. एकूणच फडणवीस यांचं हे वक्तव्य महायुतीतील राजकीय समीकरण बदलण्याची शक्यता वाटली जाते. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.